बहुजन विकास आघाडी आयोजित दहीहंडी उत्सव, पारितोषिक रुपये 2,22,222. महिला गोविंदा पथकांसाठी खास आकर्षक बक्षिसे. मुख्य आयोजक समाजसेवक श्री जगदीश भोईर व श्री महेश धनगर. हरेश्वर भगत, कैलास पायगावकर, जयप्रकाश पाटील, गणेश धुमाळ, स्वप्नील पाटील, पुनीत पाटील, राजा मोहिते, कृतिक भोईर, चैतन्य भगत, तुषार पाटील, संतोष पाटील, कल्पेश पाटील, किरण साळवी, भावेश पाटील, जयेश धुमाळ, प्रभाकर पवार, लक्ष्मण निबाळकर व कल्पेश तलवारे. दिनांक 16 ऑगस्ट 2025, वेळ संध्याकाळी 4 ते रात्री 10. ठिकाण जयनगर गेट, वालीव, वसई पूर्व.
मुंबईसह संपूर्ण कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय होत असल्याने कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार दिनांक 16 ते 19 ऑगस्ट दरम्यान विशेष करून कोकण विभागातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यासह कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दिनांक 16 ते 19 ऑगस्ट दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दिनांक 17 ते 19 ऑगस्ट दरम्यान पालघर जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आल्याने जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन करण्यात आलं आहे. दिनांक 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान ठाणे घोडबंदर या राज्य मार्गावरील दुरुस्तीच्या कामासाठी जड अवजड वाहनांसाठी रस्ता बंद करण्यात येणार होता. मात्र मुसळधार पावसाचा अंदाज पाहता पावसात दुरुस्तीचे काम होऊ शकत नाही. त्यामुळे हा रस्ता बंद करण्याबाबतची सूचना मागे घेण्यात आली असून रस्ता सुरळीतपणे सुरू राहणार आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पाऊस कोसळणार आहे. कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागात 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. दिनांक 16 ऑगस्टपासून पुढील 4 दिवस कोकण विभागासाठी ऑरेंज अलर्ट कायम आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने सतर्कता बाळगण्याचे निर्देश देण्यात आले आहे.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान विभाग मुंबईतून.
बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि त्याच्यापासून एक द्रोणीय भाग बंगालच्या उपसागरापासून अरेबियन सीमध्ये येतोय, जो ईस्ट वेस्ट शिअर झोन झालेला आहे, त्याचा प्रभाव आपल्या संपूर्ण कोकणामध्ये दिसेल. येत्या 15 तारखेला आज रायगड आणि रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, जिथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या 16 तारखेला मुंबईसह संपूर्ण कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव सर्वसाधारणतः रायगड जिल्ह्यावर जास्त असेल, जिथे अतिशय मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे रायगडला रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि संपूर्ण कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. 17 तारखेला संपूर्ण कोकणासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि मध्य महाराष्ट्रासाठी सुद्धा और घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान विभागाच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.